shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve यांच्यामध्ये शाब्दिक टीकेचा सामना सुरू झालाय. अन्नदात्या शेतकऱ्यांना शिवी देणाऱ्या दानवेंना रडवा असं आवाहन उद्धव ठाकरेंनी बुधवारी जालन्याच्या सभेत केलं होतं आणि त्यावर उद्धव ठाकरे माझ्यासह नरेंद्र मोदींवरही पातळी सोडून टीका करतात, आमच्याकडेही शब्द आहेत अशी प्रतिक्रिया दानवेंनी गुरुवारी औरंगाबादमध्ये व्यक्त केली.
माझा मराठवाड्यातला अन्नदाता हा दुष्काळामध्ये होरपळतोय, लाखो शेतकरी होरपळतोय. आणि मग तुमचेच ते तिथले भाजपचे दानवे शेतकऱ्यांना काही करा रडत्यात चालेल, रडत्यात चालेल. येऊ द्या वेळ, हे कसे तुम्हाला रडवतील ते बघा. मी विसरलेलो नाही, तुम्ही सुद्धा विसरता कामा नये. जो माझ्या अन्नदात्याचा अपमान करतो, रडतायत चाले, तुमची सुद्धा वेळ येईल, तुम्ही रडवा त्यांना, रडवा त्यांना आणि मग म्हणा हे रडतायत चाले.
साहेब, मी सांगितलं ना की एवढ्या मोठ्या वरच्या लेवलचा नेता वैयक्तिक नावानिशी बोलतो तेव्हा त्यांची पातळी कुठपर्यंत जाऊन पोचली लक्षात येते. ते मलाच काय मोदीजीला बोलतात, अमित भाईला बोलतात, मला बोलतात. त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे. त्यांना वाटलं पाहिजे ना. आम्ही कुठे बोलतो, मलाही बोलता येतं, शब्द माझ्याजवळ बी आहेत.